महायुतीचं काय आता महायुती महा महायुतीचं महा काय महा... महा मह... जर महावीर म्हणेल की आम्ही अठ्ठेचाळीस जागा जिंकणार आहोत म्हणून तुम्ही आपण त्याच्यावर विश्वास ठेवणार का प्रत्येक पक्ष जे आहे तो आपल्या कार्यकर्त्यांचं जे आहे धैर्य वाढवण्यासाठी हे बोलतच असतो आमचे एवढे येणार देशामध्ये आमच्या एवढे खासदार येणार आमचं सरकार येणार आम लोकांना जे आहे थोडंसं ओढण्यासाठी या सगळ्या गोष्टी बोलायच्या असतात परंतु ग्राउंड रियालिटी जी आहे ती तशी नाही आणि तुम्हाला कळून येईल की महायुतीच्या जागा मोठ्या प्रमाणावर निवडून येणार आणि मोदी साहेबांचं सुद्धा सरकार दिल्लीमध्ये स्थापन होणार सर तुम्ही सांगितलं की आनंदाचा सीधा हा मुस्लिम सणाला पण दिला जातो म्हणून पण असं त्यांना आजपर्यंत नाही असं आहे की मागच्या वेळेला तर मी वाटणार होतो परंतु तुम्हाला माहिती आहे की ते हे आचारसंहिता सुरू झाली आणि मंजूर झाले पैसे पण मंजूर झाले सगळं झालं कॉन्ट्रॅक्टसुद्धा दिलेलं आहे अचारसंहितेमध्ये आपण वाटू शकलो नाही बाकी मग नेहमी जे आहे हा वाटला जात असताना जे जे काही ज्यांना रेशन कार्डातून मोफत धान्य मिळतं आहे किंवा कमी पैसे धान्य मिळतं त्या सगळ्यांना तो आनंदाचा शिदा मिळतो तो दलितांना मिळतो तो, दलिता तो, तो मुसलमानांना मिळतो हिंदूंना मिळतो सीना मिळतो सगळ्यांना मिळतो आता हे काय करायचं कारण माई आम्ही वाटू शकलो नाही परंतु वर्क ऑर्डर तो दिल्ली है आता ये ज्यादा आचार संहिता उठे तैयार मंत्रिमंडला में हमें ऐसा विचार कर क्या था नहीं अब की बार फिर से मोदी सरकार कोई शक मुझे तो कोई शक नहीं है कोई शक नहीं अब की बार बिल्कुल मोदी सरकार ही भारत वर्ष में राज करेगी कोई इसमें शक होने की कोई गुंजाइश नहीं है हा सण हा एक आम्ही एक इव्हेंट पकडला परंतु तो शिधा देताना मी मागा तुम्हाला सांगितलं तो या नावाखाली द्या त्या नावाखाली द्या पण मुसलमानांसहित सगळ्यांना आम्ही तो शिधा देतो असं की बा मुसलमानांना आम्ही तो देत नाही मग गणपतीच्या वेळेस शिधा सुद्धा त्यांना मिळतो परंतु त्यांची जी काही सूचना आहे त्या सूचनेचा सुद्धा आम्ही निश्चितपणे विचार करू नाशिक जिल्ह्यामध्ये दिंडोरी मतदारसंघ म्हणजे हा जिथे महायुतीच्या भारतीतही उभ्या आहेत परत नाशिकचा मतदारसंघ जिथे महायुतीचे हेमंत गोडसे उभे आहेत परत धुळे मालेगाव जो मतदारसंघ आहे तिथे डॉक्टर भामरे ते उभे आहेत आणि इथले नाशिकचे अडीच तीन मतदारसंघ त्यात येतात परत मुंबईचे जे आहेत जिथे मी दोन वेळा आमदार आणि वीस पंचवीस वर्ष नगरसेवक महापौर होतो तिकडे निवडणूक आहे तर अशा अनेक ठिकाणी उद्या निवडणुका एकाच वेळलेल्या आहेत महाराष्ट्रामध्ये ही शेवटची फेज आहे आणि त्या सगळ्या ठिकाणी जे आहे लक्ष द्यावं लागतं आहे बोलावं लागतं आहे कुठे काही अडचणी आहेत कुठे काही शंका कुशंका आहेत त्या सगळ्या सोडवाव्या लागतात काही वेळेला प्रत्यक्ष प्रचार फेरीमध्ये जावं लागतं जाहीर सभांमध्ये जावं लागतं मग मोदी साहेबांचे असेल ते गडकरी साहेबांच्या असेल प्रचार सुद्धा आपण पाहिला तर अशा रीतीनं जिथं जिथं काही ठिकाणी पंकज भाऊ जातात काही ठिकाणी आमचे इतर कार्यकर्ते आहेत अध्यक्ष वगैरे ते जातात आणि अशा रीतीनं जे आहेत प्रचार आम्ही या सगळ्याच्यात केला आहे आता ले ले बगेरे, बगेरे, बगेरे। हे शेवटचा हा काही शेवटची वेळ आता थोडे तास राहिलेले आहेत त्याच्यामध्ये बूथ अमुक तमूक त्या ठिकाणी कोण कार्यकर्ते कुठे बसणार वगैरे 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 हे सगळी काय आहेत त्याचं नियोजन करावं लागतं त्याच्यामुळे आता आमचे सगळे प्रमुख कार्यकर्ते वगैरे आहेत त्या सगळ्या नियोजनामध्ये गुंतलेले आहेत मी जिथे जिथे आता नावं घेतली त्या सगळ्या ठिकाणी जे आहे हे काम सुरू आहे महाविकास आघाडीच्याच कार्यकर्त्यांना दिले असतात असं नाही मला माहिती आहे निवडणुका आल्या की काही काही जे आहेत लोकांना जे आहेत असं वाटतं की ज्याच्यामुळे कायदा सुव्यवस्था बिघडेल अशा लोकांना नोटीसात दिल्या जातात त्यांच्यावर प्रेशर ठेवलं जातं पोलिसांचं हे करू नका त्यांच्यावर त्यांनी काही गडबड करू नये धांदल करू नये त्यामुळे अशा नोटिसात दिल्या जातात काही कारवाई त्यांची नेहमीच केली जाते साहेब हे न मंत्रीपद मुख्यमंत्रीपद खासदार की कशाचीही अपेक्षा मला नाही जी भूमिका पक्ष देईल आणि जनता मान्य करेल त्या भूमिकेत मी जात असून त्या भूमिकेत मी जाणार तर मी हे पाहिलं ओबीसीच्या वेळेलासुद्धा मी अगोदर मंत्रिपदाचा राजीनामा दिला आणि नंतर ओबीसीची रॅली सतरा नोव्हेंबरला मी अंबडला अटेंड केली हजर राहिलो आणि भाष्य केलं खासदार खासदारकीच्या बाबतीमध्ये सुद्धा मला जेव्हा असं वाटलं की माझ्यामुळे जे चर्चा, चर्चा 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 गुंता सुटत नाही मी सांगितलं बस जरी मोदी साहेबांनी किंवा अमित शहाने माझ्यावर विश्वास दाखवला असेल आणि मी तर काही मागितलं नव्हतं हो तिकीट पण त्यांनी विश्वास दाखवला मला द्यायचं ठरलं पण आता जर काही अडचणी असतील ह्या तीन पार्टीजमध्ये तर मी दूर होतो मी उभं राहत नाही लवकर निर्णय घ्या सांगितलं काई काई तर तसं काही मला काय पाहिजेच आणि मी तिथे बसणारच आणि नाहीतर मी काय उपोषणकरी आमूक असलं काहीही नाही आतापर्यंत जनतेनं जे काही दिलं त्याच्यामध्ये मी समाधानी आहे म्हणून गेल्या दहा दिवसामध्ये तीन चार वेळा मी इथे आलो आणि सगळ्यांचं जे आहे जे काही मार्गदर्शन करायचे शंका कुशंका त्या दूर करायचा प्रयत्न केला आमचे सगळे कार्यकर्ते आहेत काही वेळा भारतीताई पवार यांना बरोबर घेऊन काही वेळेला फक्त आमच्या कार्यकर्ते हे गावागावातून लहान लहान गावातून गावा त्यांनी गावसभासुद्धा ग्रामसभासुद्धा घेतल्या आणि आमचा प्रचार आम्ही तो त्याप्रमाणे तो केलेला आहे तर का असं आहे की काही लोक जे आहेत एक दोन असतात की जे जरा दूर गेलेले जरा त्या बाजूला आहेत त्याची कारणं का वेगळी असतात तर निवडणुकीमध्ये हे चालतं त्या तिकडचे इकडे एक दोन येणार इकडचे एक दोन तिकडे जाणार मग कधी कधी त्याला फार मोठं जे आहे चित्र रंगवलं जातं आपण पाहिलं असं की संपूर्ण मतदारसंघातले सगळे प्रमुख कार्यकर्ते सर्व समाजाचे सर्व जातीचे या इथं आज हजर राहिलेले आपण पाहिलेले आहेत आणि ते सगळे जे आहेत उद्याचं काम ते करणार आहेत ते याद्या बिद्या ज्या त्याचं वाटप करायचं काम आता ते अगोदर सुरू झालेलंच आहे कुठे काही तक्रारी आहेत त्या तर पाहून घेतील ही हल्ली जी आहे फार सगळं पाऊस ऊन पडायला सुरुवात होतं आणि उष्णता खूप वाढते आहे मग दुपारचं तर कोणी बाहेर पडायलासुद्धा मागत नाही आणि मग त्या जी लाईन लागते त्याच्यामध्ये फार मोठी अडचण होते म्हणून सकाळीच जे आहे काय जास्तीत जास्त लोकांनी बाहेर पडून मतदानाचा हक्क जो आहे आपण बजावला पाहिजे कुठल्याही परिस्थितीमध्ये काय भले उन्हात जायचं असेल तर छत्री घेऊन जा परंतु मतदानाचा हक्क जो आहे तो, तो मात्र प्रत्येकाने बजावला पाहिजे कारण मतदानाला जायचं नाही आणि मग म्हणायचं अय hey, या सरकारने महागाई केली ते असं झालं ते तसं झालं अरे ते लेखा तुम्ही मतदान केलं का तू ते तर कर अगोदर काहीच करायचं नाही मतदानाला जायचं नाही फिरायला जायचं तरी आणि नंतर मग पाच वर्षाची याच्या नावाने त्याच्या नावाने शंख माझी विनंती आहे की बाबासाहेब आंबेडकरांनी जो हक्क दिलेला आहे एकमत प्रत्येकाला टाटाला एक मत बिर्ला एक मत आणि आमच्या झोपटपट्टीमध्ये गरीब बांधवालासुद्धा एक मत हिंदूला एकमत मुसलमानांना एक मत त्या मताचा उपयोग करा आणि आपल्याला जो योग्य वाटेल सगळ्यांनी प्रचार केलेला आहे आता मी म्हणणार महायुतीच्याच उमेदवारांना निवडून द्या परंतु ही लोकशाही आहे त्याच्यामध्ये तुम्हाला वाटलं दुसरं काय त्याप्रमाणे सुद्धा पण मतदान करा असं माझं म्हणणं आहे कारण आता लोक लोक म्हणतात काय लोकशाही पन्नास टक्केसुद्धा मतदान होत नाही आणि मग ही कसली लोकशाही असे प्रश्न जे आहेत सगळीकडे विचारले जातात या कांदा द्राक्ष आणखीन दोन तीनच्या गोष्टी त्याच्यात बोललो त्यानं मी हे सांगितलं की ह्या कांद्याला जो आहे गरीब शेतकरी आहे जसं आम्ही विदर्भामध्ये धान म्हणजे साळ भाताची त्यांना आपण हमीभाव देतो आणि त्याचबरोबर दोन हेक्टरी वीस वीस हजार रुपयाप्रमाणे चाळीस हजार रुपये आपण त्यांना बोनस देतो किंवा प्रोत्साहन पण भत्ता देतो गरीब शेतकरी तसे कांदा पिकवणारा शेतकरी हा गरीब आहे आणि तो चार पाच जिल्ह्यांमध्ये आहे असं काही नाही नाशिकमध्ये आहे अचानक निर्यात बंद होते तर कांदा फेकून द्यावा लागतो सरकार त्याला काही पैसे देत नाही भरपाई करत नाही कधीतरी महाराष्ट्र सरकार एक दिल पण होते आपण दोन तीनशे कोटी रुपये म्हणजे जेव्हापासून मी सरकारमध्ये आहे एक्क्याण्णवपासून वेगवेगळ्या भूमिकेमध्ये तर एकदा जे आहे एक पहिलं जे सरकार झालं नव्याण्णव ते दोन हजार चारपर्यंत त्यावेळेला एकदा आपण तीनशे साडेतीनशे कोटी कांदा खरेदी केला होता आपण त्याच्यानंतर मागच्या काही एक दोन चार वर्षापूर्वी कांद्याला जे आहे मीच उभं राहून जे आहे मागणी केली त्या त्याप्रमाणे कांद्याला आपण अनुदानसुद्धा दिलं परंतु आमचं आमचं म्हणणं आहे की आम्हाला अनुदान वगैरे आणि त्याच्यासाठी भांडण हे नको कायमचाच हा प्रश्न मिटवा त्यासाठी मी त्यांना सांगेन पाच सात इथले शेतकरी पाच सात व्यापारी तुमचे काही तज्ज्ञ असे बसवा आणि कायमस्वरूपी हा प्रश्न कसा सुटेल म्हणजे निर्यात बंद करायची करा निर्यात बंद आमचं नुकसान जे आहे ते पूर्णपणे भरून निघालं पाहिजे काय त्याची तुम्ही काळजी घ्या तर त्यांनी त्याप्रमाणे होकार दिलेला आहे साखरेचंसुद्धा सा मी तेच सांगितलं द्राक्षाचं सा सांगितलं की द्राक्ष असे अडवले जातात तिथे बांगलादेश एक फोन तुम्ही केला तर आमचं काम होईल ठीक आहे म्हणाले साखरेचंसुद्धा निर्यात बंद झाली तर इथेनॉलवर काहीतरी आणखीन काहीतरी त्याने बंधनं आणली आता ते हळूहळू ते उठवत आहेत तर ह्या गोष्टी व्हायला नको कारण या शेवटी सगळ्या गोष्टी शेतकऱ्याच्या मुळावर येतात नुकसान होतं त्यांनी सांगितलं की मी लक्ष देतो याच्यामध्ये मला तुम्हाला डावलो त्यांनी काय म्हटलं हे मला माहिती नाही काय आणि जोपर्यंत मी ते ऐकत नाही तोपर्यंत मी उत्तर देऊ शकत नाही पण सर तुम्हाला डावलण्यात आलं मुख्यमंत्री बरोबर हे तर स्पष्ट कुठे कधी तुमची वर्दी लागायला पाहिजे होती उत्तर मी ती सकाळी त्याची उत्तरं दिली की मी शिवसेना सोडली नसते तरी झालो असतो काँग्रेस सोडली नसते त्यावेळेला अगदी काँग्रेसच्या ऑफिसपासून तर मी सगळे दहा लिडर्स शिला दीक्षितपासून पायलट आणि त्या सगळ्या अस्कर फडणवीस सगळ्यांची नावं की सगळ्यांची मला सांगणं होतं की तुम्ही काँग्रेस सोडू नका तुम्हाला आता पुढच्या दोन महिन्यांतर होणाऱ्या निवडणुकीचं मुख्यमंत्री तुम्हाला तिथे आत्ताच जाहीर करतो पण मी ठरवलं नाही जायचं पण राहायचं आणि मग ती पवारसाहेबांबरोबर आम्ही ती एन सी पी स्थापन केली मी राज्याचा अध्यक्ष झालो आणि त्यावेळेला जिल्हा सुद्धा निर्माण झाल्या नव्हत्या परंतु पवारसाहेब आणि मी दोघं ह्या सगळ्या महाराष्ट्रात फिरलो आणि जिल्हा बॉडी तयार नसतानासुद्धा उमेदवार उभे करून आम्ही उभे राहिलो दुर्दैवाने त्यावेळेला काँग्रेस वेग वेगळी नि निवडणूक लढत होते आम्ही वेगळी निवडणूक लढत होतो शिवसेना बी जे पी भी एकत्र निवडणूक लढत होते आणि ज्यावेळेस त्रिशंकू झालं दोन त्यावेळेला असं लक्षात आलं की आता जर काँग्रेस आणि राष्ट्रवादी एकत्र झाले तर सरकार येत आहे आणि मग त्यावेळेला ते सरकार आम्ही ते बनवणं त्यावेळेला आणि त्यामध्ये काँग्रेसचे जास्त होते म्हणून काँग्रेसचे विलासराव देशमुख मुख्यमंत्री झाले आणि मी उपमुख्यमंत्री झालो भविष्यात